ही गोष्ट आहे एका वडील आणि मुलाची. ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा त्यांच्या गावाच्या शेजारच्या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गुरांचा बाजार भरलेला असतो, ज्यामध्ये सर्व प्रकारची गुरे खरेदी विक्री करण्यासाठी खूप लोक येत असतात. त्यांच्याकडे एक असं गाढव असतं की जे त्यांच्या काहीही कामाचं नसतं. तो व्यक्ती त्या गाढवाला विकण्यासाठी त्या शहरामध्ये जातो. तिथे बाजार भरलेला असतो. त्याच्यासोबत त्याचा मुलगासुद्धा जायला निघतो. ते दोघेही चालत चालत जाण्यासाठी निघतात. थोडेसे अंतर दूर गेल्यानंतर एका नदीवरती त्यांना काही स्त्रिया कपडे धुत असताना दिसतात. त्या स्त्रिया एकमेकींना असे बोलत असतात की हा व्यक्ती किती मूर्ख आहे जो आपल्या मुलाला पायाने चालवत घेऊन जातोय, यापेक्षा तर त्या गाढवावरून बसवून नेले असते. त्या स्त्रियांचे बोलणे या व्यक्तीच्या कानावर पडते आणि तो म्हणतो की अरे, या स्त्रिया तर अगदी बरोबर बोलत आहेत, असं पण हे गाढव मी आता विकायलाच निघालेलो आहे, यापेक्षा या माझ्या बाळाला जर बसवून मी नेले तर किती छान होईल बरं. असं म्हणून तो आपल्या मुलाला त्या गाढवावरती बसवून नेतो. मुलगासुद्धा खूप खुश होतो. अजून थोडे पुढे गेल्यानंतर काही वयस्कर व्यक्ती झाडाखाली बसलेल्या असतात. ते लोक बोलतात की काय मुलगा आहे, याला वडिलांची अजिबात काळजी नाहीये, हा काय सांभाळणार वडिलांना, स्वतः गाढवावर बसून चाललाय आणि वडिलांना पायाने चालवत नेत आहे. हे बोलणे सुद्धा तो व्यक्ती ऐकतो आणि मग त्याच्या लक्षात येते की अरे, हे सुद्धा बरोबर बोलत आहेत, माझ्या मुलाने माझी काळजी केलीच पाहिजे. मग काय, तो मुलाला उतरवतो गाढवावरून आणि मग स्वतः चढतो गाढवावरती आणि दोघेही पुढे शहराकडे जायला निघतात. अजून पुढे गेल्यानंतर काही तरुण मुले क्रिकेट खेळत असतात. ती मुले पाहून म्हणतात की काय दिवस आलेले आहेत, वडील गाढवावर बसून चालत आहेत आणि मुलगा पायाने चालत आहे, कसं होणार आता, किती निर्दयी आहे बाप. हे ऐकल्यावरती तर त्या व्यक्तीला काही चैन पडत नाही. तो पुन्हा आपल्या मुलाला गाढवावरती बसवतो आणि स्वतः पायाने चालत शहराकडे जायला निघतो. थोडे अजून पुढे गेल्यानंतर तर काही लोक असे म्हणत असतात की काय ही माणसे आहेत दोघेसुद्धा, की या बिचाऱ्या गाढवावरती बसून जात आहेत, यांना काय त्याची काळजी आहे की नाही, त्या गाढवाचे किती हाल होत असतील उन्हामध्ये.
हे सगळं ऐकून तर त्या व्यक्तीला इतका प्रचंड राग येतो की तो आपल्या मुलाला गाढवावरून उतरवतो आणि त्याला एक काठी आणि एक मोठी दोरी आणायला सांगतो. त्यानंतर त्या गाढवाचे दोन्ही पाय बांधतो. दोघेही त्या गाढवाला धुवायला लागतात. आणि हे बघून तर रस्त्यावरचे लोक म्हणतात, काय मूर्ख हे दोघे जण आहेत की या गाढवाला धुत बसले आहेत. आता मात्र तो व्यक्ती इतका प्रचंड क्रोधित झालेला होता, पण तो कोणाकडेही लक्ष देत नाही, कुणाचेही काही ऐकत नाही. तो फक्त मुलाला आणि गाढवाला घेऊन पुढे चालत असतो, कारण ते शहर आता अगदी थोड्या अंतरावरती राहिलेले असते. आता मात्र शहरात जाण्यासाठी त्यांना एक छोटीशी नदी पार करायची असते. पण अचानक काय होतं की त्या गाढवाचे दोन्ही पाय बांधलेले असतात, एक मागचा आणि एक पुढचा. त्याला नदीतून चालता येत नाही आणि ते पाण्यामध्ये अगदी पडते आणि त्यामुळे त्याचा पडून बुडून मृत्यू होतो. आणि अशा प्रकारे त्या दोघांना काहीच मिळत नाही आणि त्यांना अगदी रिकाम्या हाताने घरी परतावे लागते. यावरून आपल्याला हे समजते की कोणीही काहीही बोलत असले तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपले काम करत राहावे, नाहीतर आपल्या हाती निराशाच लागते, आपल्याला कधीही यश मिळू शकत नाही. तर तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.